रामटेक विधानसभेचे अपक्ष उमेदवार श्री राजेंद्र मुळक यांचा जोमाने प्रचार सुरू आहे. अपक्ष उमेदवार श्री राजेंद्र मुळक यांनी काल झालेल्या सभेमध्ये कोणत्याही पक्षाच्या उमेदवारावर आरोप प्रत्यारोप न करता अरोलीतील सभा, ताडसा गावातील सभेत चौके छक्के मारल्याचे दिसून येत आहे. या सभेमध्ये उपस्थित असलेले माजी सरपंच नंदू धनकुटे, योगेश देशमुख, प्रहार नेते रमेश कारमोरे आणि अन्य पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते व या अरोली गावामध्ये सभेकरिता नागरिकांची गर्दीमुळे परिसर कमी पडले. आश्वासन देणारा नाही तर कृती करूनच दाखवणार असं वक्तव्य राजेंद्र मुळक यांनी दिलंय. तर भूमिपुत्र नाही तर कर्मपुत्र पाहिजे असे प्रहार नेते रमेश कारमोरे बोलले.
माझा उमेदवारी अर्ज सादर करण्यासाठी ते असो, सुनील केदार साहेब त्या दिवशी आपल्या गावामध्ये रोड शो झाला, त्याच्यामध्ये पूर्ण वेळ माझ्यासोबत होते. काँग्रेस पक्षाचे सबंध कार्यकर्ते, सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरसेवक, बाजार समित्या, खरेदी विक्री असो, आपल्या ग्रामपंचायतींचे सरपंच असो, सबंध मंडळी यावेळेस एक संघ पद्धतीने राजेंद्र मुळकच्या पाठीशी उभे.
का भूमीतून निघली म्हणून? तर जयस्वाल साहेब, तुम्ही कोणत्या भूमीतून निघले? भूमिपुत्र कोणाला म्हणा? भूमीतून निघले का तुम्ही? भूमिपुत्र म्हणजे का भूमीतून निघणारे भूमिपुत्र म्हणून आम्ही. सीता माता निघली होती भूमीतून, आम्ही रामायणात पाहिलं बा. तुम्ही कोणत्या भूमीतून निघले? नाही म्हणजे मुळक साहेब बाहेरून आले, म्हणजे पाकिस्तानातून आले का ते, का चीनमधून आले? तुम्ही तरी भूमिपुत्र आहे का इथचे? दोन पिढ्या पहिले तुम्ही इथून आले एमपीतून, दारूचा धंदा करायला लागले इकडे काचरबाईत येऊन. दारूचा धंदा करता करता पोलीस पाटील झाले गावचे, पाटीलच होऊन गेले. आम्हाला बनवलं, आम्ही तर तयारच राहतो. कोणी आला का नाश्त्याच्या वरातीत, बरबटे साहेब आले तर नाश्त्याच्या वरातीत, मोहिते साहेब आले तर नाश्त्याच्या वरातीत, तयारच राहतो आम्ही. आणि तुम्ही भूमिपुत्र, अत्यंत सुंदर व्यक्तिमत्व आहे. याच्या चक्करमध्ये जाऊ नका, याच्या चक्करमध्ये आपला सत्यानाश झालाय. या गावातल्या राजकारणासाठी विधानसभेच्या राजकारणाचा सत्यानाश करू नका. तुमच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीतले काही हेवे दावे असतील त्याच्यासाठी तुम्ही बेरोजगाराच्या जीवाशी खेळू. या गावातल्या आपसी राजकारणाच्या चक्करमध्ये तुम्ही माझ्या माता भगिनींना चांगले दवाखाने भेटले पाहिजे याच्या आडवे येऊ, चांगलं शिक्षण भेटलं पाहिजे याच्या आडवे येऊ नका. तुमच्या कार्यकर्त्यांनाही विनंती आहे, पंच तुमच्या कार्यकर्त्यांनाही विनंती आहे, खूप जास्त वकिली काही करू नका. आपला सिक्का खोटा आहे, तो काही चालणार नाही आहे. तुम्हाला आता लक्ष्मी दर्शन होत आहे तर तुम्ही म्हणणारच आहे, तुमच्या ATM बंद नाही झाला पाहिजे ना, म्हणून आणि रमेश कारामोरे कोणाच्या भरोश्यावर राजकारण करत नाही. अरे रमेश कारामोरेच्या नगरपालिकेत तिकीट काढली, रमेश कारामोरे बंदा एकटा उभा राहिला, अपक्ष उभा राहिला, 200 मतांना हारला, आपल्या भरोश्यावर विधानसभेला उभा राहिला. 25 वर्षात रामटेक विधानसभा क्षेत्रातली चांगली शाळा दाखवा, 1 लाख रुपये मिळवा. दाखवा एखादी चांगली शाळा. रामटेक विधानसभा क्षेत्रातली एखादी चांगला दवाखाना दाखवा, 1 लाख रुपये मिळवा. त्याच्या कार्यकर्त्याला आव्हान आहे माझं, टाका उद्या फेसबुकवर एखादी तुमच्या साहेबांनी दवाखाना बनवला असेल तर 25 वर्षात, तुमच्या साहेबांनी एखादी शाळा बनवली असेल चांगली 25 वर्षात दाखवा. तुमच्या साहेबाने एखादी चांगलं गाव आदर्श गाव केलं असेल तर 25 वर्षात दाखवा एखादी का हे गाव मी आदर्श केलं. 25 वर्षात एक गाव तुम्ही आदर्श करू शकले नाही. फक्त फोडा आणि राज्य करा. इंग्रजाची नीती अपनावता तुम्ही, इंग्रजाची. इंग्रज जसे आले ब्रिटनवरून, इंग्रज आले तेव्हा फौज नव्हती आणली आपल्यासोबत, इंग्रज एकटेच आले होते, उद्योग करासाठी आले होते. आमच्याच लोकांनी आपसामध्ये फिटवलं, आपसा सैनिक बनवलं, आमच्यावर राज्य केलं. तसेच तुम्ही आहे, तुम्ही बाहेरून आले धंदे करासाठी, आमच्या लोकांनी सोबत घेतलं, आमच्याच डोक्यावर बसले आणि आता आम्हालाच फोडून राज्य करता. तुम्ही सांगता, विचारता ना रमेश कारामोरेने काऊन फॉर्म माग घेतला? मी सांगतो तुम्हाला इथून, या माणसाची इच्छा होती का मी उभा राहिलो पाहिजे. कारण आशिष जयस्वाल साहेब तुम्ही लोकप्रियता आणि कामाच्या भरोश्यावर कधीच निवडून आले नाही. तुम्ही आजपर्यंत फक्त फक्त ना फक्त मत विभाजन करून निवडून आले आहे, मत विभाजन करून.
maharashtra TV 24 साठी गौरी गणेश बोरकरची रिपोर्ट.